नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आपण Exbonus ह्या औषधाबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. Exbonus हे औषध काय काम करतं, किती किंमत आहे, ह्या एस बोनसचे काय फायदे आहेत, आळीसाठी कोणत्या कोणत्या पिकावर काम करतं, हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Exbonus हे औषध आळीसाठी जबरदस्त आणि अतिशय जलद काम करतं. आळीमध्ये टोमॅटो, भेंडी किंवा सोयाबीन, उडीद, तूर, कपाशी या पिकावर जबरदस्त नियंत्रण ठेवते आणि ह्या औषधाचा रिझल्ट एक दहा ते बारा दिवस आहे. आपल्या पिकावर कोणत्याही अळीचा प्रादुर्भाव होऊन देत नाही. एक एकरसाठी किती मिली फवारणी करायचं आहे? एक एकरसाठी कडधान्यासाठी सतरा मिली प्रति एकर आहे आणि तरकारीबद्दल टोमॅटो, मिरची, टोमॅटो, मिरची, भेंडी या पिकासाठी पंचवीस मिल मिली प्रति एकर फवारणी करायचं आहे. हे औषध आळीसाठी दो तीन ते चार तासामध्ये जबरदस्त भन्नाट रिझल्ट आहे. आळीचा खतमा फळामध्ये एक दिवसात तर नक्कीच रिझल्ट आहे. शेतकरी मित्रांनो, या औषधामध्ये Exbonus या औषधामध्ये इतर औषधांच्या कोणत्याही औषधं मिक्स करायचे नाहीत. या औषधाची किंमत आहे प्रति एकर सतरा मिली तेराशे रुपये प्रति सतरा मिलीसाठी किंमत आहे. आणि हे औषधं प टोमॅटोमध्ये फळ पोखरणारी, उडीद, सोयाबीनमध्ये शेंग पोखरणारी अळी असते. या अळीमध्ये प्रेड असते दहा ते पंधरा दिवस आणि औषधसुद्धा हे दहा ते पंधरा दिवस बनणार जबरदस्त रिझल्ट आहे. आपण एकदा फवारणी केली की फळधारणा होताना यामध्ये आपल्या पिकांना निरोगी ठेवण्यास नक्कीच मदत करते. शंभर टक्के आपले फळाची काळजी घेणारे औषध आहे. जगातील पॉवरफुल कीटकनाशक आहे Exbonus. आपली फळे नक्कीच किडकी किंवा शायनिंगदार राहणार आहेत, किडकी अजिबात होणार नाहीत. शेंगामध्ये कोणत्याही पिकात टोमॅटो, भेंडी, मिरची, उडीद, सोयाबीन आपल्या पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट आहेत. प्रति एकर सोयाबीन पिकामध्ये उडीद, तूर या कापूस या पिकाबद्दल सतरा मिली प्रति एकर घ्यायचं आहे. तरकारीमध्ये मिरची, टोमॅटो, भेंडी, कोबी, फ्लॉवर या पिकामध्ये पंचवीस मिली प्रति एकर प्रमाण आहे. तुम्ही म्हणता आणि औषधाची प्रति एकदम कमी मिली आहे, पण हे औषध जबरदस्त रिझल्ट देत आहे. थोडे काममध्ये आपल्या भेंडीमध्ये सुद्धा चांगला रिझल्ट आहे. कोणत्याही आपण रिझल्ट घेतले आहेत. हेच आपले नवनवीन औषधाचे तुमच्यापर्यंत जबरदस्त रिझल्ट आलेले पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.